व्हिडिओ चालू आहे ते फोन उचलून.
काय रॉकेट जास्त आहेत आम्ही काय काय
काय म्हणत माझी?
ये लवकर.
किती रॉक किती रॉकेट आहेत
रॉकेट लावूया काय रे आता? चार इथे नाही, बॉक्स भरलाय.
नुसती बॉक्स भरला.
आणि काय
हे आमची परी आणि कार्तिकी, ज्याने ही सुंदर अशी मस्त रांगोळी काढली हॅप्पी दिवाळीची.
गाई
आणि मस्त सुंदर असा किल्ला आमच्या पौरस आणि राजवीरनं बनवलेला आहे, रणवीर. आणि मस्त ही अशी रांगोळी कार्तिकीने आणि मी काढले.
हाय आहे.
आणि इकडे बाग सुंदर अशी बनवली आपण बघा किल्ल्यासाठी. आज आहे लक्ष्मीपूजन आणि सुंदर असे डेकोरेशन मस्त केलेलं आहे.
क्षेत्ररक्षण,
इकडे आपले आहेत Vikas Sutar, माननीय टायगर ग्रुपचे सदस्य, ठाणा जिल्हा.
आणि येणार आहे तर कुठं घरी की
आणि इकडे आपली गाडी वॉश करून आपली बाईक झालेली आहे, सुपर बाईक स्प्लेंडर हिरो. आणि आजूबाजूचा सुंदर असा निसर्ग. आणि ही आणि थोड्याच वेळात संध्याकाळ होईल आणि आतिषबाजी फटाक्यांची इथे सुरुवात होईल.
रम्य असं वातावरण.
आकाश काय सांगशील आज लक्ष्मीपूजनाबद्दल, किल्ल्याबद्दल नाही पोरांच्या सांगते, सांग ना.
ए ए, आंघोळ कशाला पाय देते?
पोरासने आता फटाकडे द्यायला लागतील वीस वीस रुपये.
<laughs> वीस वीस रुपयाच्या. तसं आम्ही सलांची बाटली सुद्धा आणलेली आहे विकत.
इंजेक्शन
इंजेक्शन कुठे आहे? इंजेक्शन बंद दाखव.
इंग्लिश
कुठनं भरतो इंजेक्शन वर ना? अरे बापरे, पाय हात नव्हते वाटतं.
किती मिली?
किती मिल घेतेस?
वन पॉईंट पाच.
वन पॉईंट पाच, वन पॉईंट फाईव्ह का वन पॉईंट पाच?
हे बघा.
असं झाडांना लावायचं.
वारा पाणी केर
आणि आमची सलाईनची पाईप
थोडंच काय सांगशील किल्ल्याबद्दल माहिती दे. किल्ला कोणता आहे काय?
रायगड गेला.
रायगड किल्ला. ओके. आणि तुझं नाव काय बाळा?
सौरभ.
लाजतोयस का मग? पळतोयस का तू? माझ्या जर बंधू असल्याने पळतोयस का तू? तुझं नाव काय बाळा?
कार्तिक.
कार्तिकी.
पिशवी उतरून दे.
का कीर्ती मोठी केलीस कीर्ती तू कार्तिकी. हे काय होते बोट तोंडाचा काय घाण.
भूक लागली.
इसी
येस.
शी शी शी
शी शी.
इसी
दात बघा गुटखा खाऊन आला.
कुठला वाटतो पक्षी रे? काय वाटतंय रे वातावरण कडक हा वातावरण म्हणा, पिवळं पिवळं कसं झालंय मस्त.
तिथं मला
भात आहे पूर्णपणे, शेती आजूबाजू शेती. आणि आमची मंडळी रणवीर, राजवीर, Vikas Sutar. ही काय ही हम्म काय आता रे
आलेले पाहुणे मंडळी.
आज महालक्ष्मी आपला किल्ला आपण संध्याकाळी फटाके वाजवणार आहे.
महालक्ष्मी
अ, सर्वांनी खालती आपल्या अ, अ, नवीन अ, अ, नवीन दिवस व बालमित्र
बस.
कळण्यात येते की
बस, आम्हाला नको तुमचं भाषण बंद, कॅन्सल भाषण.
बालमित्रांना कळविण्यात येते की असं सुंदर असं फटाकड्याचं आम्ही नियोजन केलेलं.
नाहीतर आम्हाला मागच्या वर्षी आम्ही, अ, चांगलं फटाका वाजत होतो आणि आता इथं अंदाज म्हणून काय वाजता येत नाही.
काय सरळ सांगा मग.
ए, फटाक्याचा व्हिडिओ काढ, फटाक्याचा व्हिडिओ काढ.
बॉल लावीत जा.
दिसत नाही का ते?
हो.
अशा
मग काय करायला पाहिजे?
वाट काढताना ब- फुरफुर फुर अ, तुडतुडीची वाट काढताना बी दिसत नाही आणि प- पावसाची वाट काढताना.
व्हिडिओ बॉम्ब लावलेला आहे. व्हिडिओ बॉम्ब लावलाय.
मग काय करू मी?
पाऊसला वाट कवड काढायला.
नुसता दूरच देते काही.
मग काय काय बॉल लावायचं संध्याकाळी.
नाना सांगा मला सांगतेस.
चांगलं लावायचं लावायचं लावायचं.
मीच नाना आहे काय? मीच नाना आहे काय? मारशील मला. ए, याला घेऊन काढला परत.
साईड लाव तिकडे.